एसकेने ना स्पेशल जेवण बनवलेलं आहे, ते म्हणजे खूप दिवसानंतर बनवलं आहे मटन आणि इथे चिकन बनवलेलं आहे. काळा चिकन आहे, इकडे आहे भात आणि ते मटन आणि ते दिसतं तुम्हाला बॉईल अंडी आहे. पप्पा येणार होते घरी जेवायला.
म्हणजे हायड्रेशन पण होईल तुला, स्किन मध्ये ऑइल पण प्रॉपरली जाईल, कारण की दोन्हींचं बॅलन्स झालं तरच स्किन ग्लो.
पण तिचं अख्ख्या गोष्टीमध्ये हारून गेलेलो स्वतः. रूमचं कामा बिमा भरपूर झालं आणि होम टूर भेटणार. अजून फ्रीज बाकी, टीव्ही बाकी, वॉशिंग मशीन बाकी आहे. एकदम नीट झाल्यावर ना अजून बेड बाकी आहे. तिथं का बाकी आहे? हो, ए शरू, म्याव कशी करते? तुला काय खातो तू? समोसा.
150K subscribe complete.
ओ पार्टी मागो मागो.
1,50,000. Party तो नहीं देने वाली, एक साथ ही सब देने वाली.
ओके.
थोड़ा टाली कम.
बता रहे इनको पार्टी में जाने
नाही,
चलेगा चलेगा.
का.
अरे देईल ना, 2-3 दिवस थांबा घराची आली तर आहे ना.
हाँ, ऐसे भी पार्टी अभी तक नहीं मिली किसी चीज की सर.
Thanks.
Congratulation.
आणि बघा 150K झाले म्हणून केस कापून टाकले इकडचे. 200K होईल ना, 200K तर पूर्ण कापेल. तिथे झाडं लावलेले आहेत की आता साफ केलं, थोडंसं चिखल बाहेर आलं म्हणजे ते कसं झाडांची माती. तर मी बॉक्स ठेवले ज्या आतमध्ये जमा होतं ते माझ्यामुळे झालं होतं. तर काय करते एसके झाडू? वाव, तो बघ शरू काय करते तिकडे. शरू चल तिकडे चल रे बाबा. तर आज ऊन पडलं ना एसके, आज ऊन पडलं आणि तुम्ही झाडं लावलेले बघ असे दिसते गाईस. तर एसकेने आता पूर्ण साफ करून घेतला, मस्त आहे. इथे मोगऱ्याचं पण झाड आहे, मोगरा पण आलाय आणि तो फुलांचा आहे आणि तो जरबऱ्याचा आहे.
पूजेला वापरू.
हा हा, घरातच आता ना ते झाड येईल.
हो.
अगं जास्वंद पण आलाय.
इकडचं काय काय सामान
ते कचरा आहे त्याला फेकून द्यायचं आहे. आणि आज काय भेटणार म्हणजे मला अंडी आहे, चिकन आहे, मटन आहे आणि येणार कोण माहिती का स्पेशल बाबा आणि ते पप्पा येणार आहे, तर त्यांच्यासाठी मटन आणलेलं आहे. इथे बघा मटन, ओरिजिनल मटन आहे एसके आणि चिकन एसकेसाठी.
हो.
एसके मटन नाही खात, पण एसके तू मटन खायला ट्राय करणार असा तरी.
नको नको, एक लॉक केलं.
तर लॉक केला तो आतमध्ये आलाय.
हे बघा, त्या दिवशी ना आम्ही खोबऱ्याला ठेवलं.
खोबरा मिरची सर्व कापून घेतला आणि फ्रीजवाला येऊन गेला, आता बोला उद्या येईल.
आता नाही ना तो यायचं होतं त्यांनी आज काय पण.
नाही नाही, उद्या येईल आता. पप्पा येणार होते घरी जेवायला, तर पप्पांसाठी स्पेशल एसके काय बनवलं एसके?
चिकन.
हा,
चिकन म्हणलं फक्त काळ्या मसाल्यावरती केलं. वाटण खूप कमी होतं ना ऍक्च्युली, खोबरं नाही म्हणून जेव्हा लागेल तेवढंच करतो, फ्रीज नाही म्हणून.
एसकेने ना स्पेशल जेवण बनवलेलं आहे, ते म्हणजे खूप दिवसानंतर बनवलं आहे मटन आणि इथे चिकन बनवलेलं आहे. काळा चिकन आहे, इकडे आहे भात आणि ते मटन आणि ते दिसतं तुम्हाला बॉईल अंडी आहे, कांदा टमाटर कापलेला आहे. आणि इथे वाजलं ना एसके टू टू.
वाजला. हा बघ फोडला.
आता इथे बघा पाणी आता चालू केलेलं, मशीन पण लावून घेतलेली आहे. आता तुम्हाला किचनमध्ये थोडे सर्व वस्तू आलेले आहे, म्हणजे फक्त बाकी फ्रीज. सो फ्रीज येईल ना तर फ्रीज इथे येईल, मंदिर आपला बाहेर जाणार आहे. मग मंदिर आला ना आपला तर आपण हॉलमध्ये मंदिर लावणार आहे. व्हाईट कलरचं मंदिर घेणार आहे आपण. तर डिसाईड केलेलं आहे मी आणि एसकेने, नवीन मंदिर घेणार आहे व्हाईट कलरचा नाही एसके.
हो.
आणि झाडं पण लावले आणि तुम्हाला दाखवतो आजचा लुक. आणि एसकेचा लुक लय भारी आहे. एसकेने माझा कपडा घातलाय.
भारी दिसते. तर पाणी भरते आता. तर पाणी भरायला किती सोपं झालं ना, मस्त ना. ते बी पकडतात कसं ना, तुझ्या मनातली बात ओळखतो मी.
पकडा. तसं तुम्हाला पकडायला सांगणार होती.
हो ना ग.
अजून ओपन नाही झालंय मटण बघायला.
लाईट ना जरा काही दिसते.
सकाळी किती ऐकलं?
चुकीच्या लाईट लावल्या, बाहेरच्या लावल्या डायरेक्ट खालचे जात.
बाबा आई एक बॅच पण बघा.
बाबा आमचा शोरू आलाय, तर बाबांसोबत खेळतोय.
तर मला
बाबाच्या मोबाईल घेऊन कुठे पळतोय? बाबाचा मोबाईल येतो आपला नाही. बाबा कुठे गेले? तर बाबा कुठे? बाबांना मॅच लावून दिली आहे, इंडिया पाकिस्तानची बघतात ते, तशी बघायला नाही भेटली त्यांना. आता मॅच लावून दिली टीव्हीला. छोटा टीव्ही आहे, मोठा येईल तेव्हा येईल दिवाळीत ना. अच्छा टीव्हीच राहिला ना मग आपला.
हो.
वॉशिंग मशीन आणि फ्रीज पण जस्ट बुक केलेला आहे, तर ते तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. फ्रीजचा कलर एसकेने चॉईस केला आहे. एसकेचा कलर होता ब्लॅक आणि माझा कलर होता सिल्वर, पण दोघांचा कलर ना झाला आणि आलेला आहे तो म्हणजे डायरेक्ट काचीचा फ्रीज. बाबांनी ओळखला कपाट मोहण्याला पसारा वाटतं, पण कपाट पण घ्यायचा. आज जायचं होतं उल्हासनगरला, जाणार होतं कपाट बघायला.
हे तू मोबाईल
बोल हॅलो, बोल हॅलो, बोल बाबा कुठे आहे? बोल बाबा आया घरी या बाबा.
हे बघा इकडची झाडे आली.
हॅलो बाबा, इथे पण झाडं लावले बाप्पा.
काय फोन आला?
हे बघा, हॅलो हॅलो करते तुमच्या मोबाईलवर. इथे पण लटकले,
हॅलो, द्या इकडे.
इथे पण झाडं लावले वरती बघा.
बरोबर.
जरबरा आणि बघ सकाळी का आले
जासून
जास्वंदचा फुल आला एक.
सिंगल आणले. अलग जासून आहे, तीन आहे, इंडियन आहे.
ओरिजिनल आहे ना का नकली आहे?
आहे असली.
असली आहे ना ओरिजिनल. मोगरा, मोगरा, मोगरा पण आहे, तोडलाय नाही लगेच. हे मोगऱ्याच्या फुलं रोड होत्या, पण पाणी मारला नीट झाला.
हो.
हे बघ, इथे पण आले का इथे फुलं? तेच काय आता पाणी भरते का आणि एडिटिंग करते बिचारी. सॉरी हा बिल्लू.
पकडा तुम्ही, सॉरी नका बोलू.
थांब जरा, मी बाबांना झाडं दाखवतो ना. हा असा किचन आहे आमचा. हा किचन बनवला. किचनला खर्च ना खूप कमी आलाय आणि खूप बेस्ट झालाय. आणि इथे बघा वरती सामान ठेवून दिलं आम्ही, जे जे आले आम्हाला गिफ्ट. सदाशिवबा काका आले त्यांनी बघ आणला. बाबा कोमलचे काका आले त्यांनी हे आणलं, सँडविच करायचं आणलं.
हॅलो, हा कोण
आणि फॅन पण लावले आता. हा बघा हे आणलं सँडविच करायचं.
काय? खा बघ, खा बाबा, बाबा खा बोला खा.
खा बोल, खा बोल, खा बोल. तर आता जेवण करून घेऊया आपण सर्वजण. आता कोमलचे पप्पा पण येतात ते, मग त्यांच्या घरी कसं व्हेजच बनतोय ना, तर मग मटन आहे, तर त्यांना बोललो या जेवायला.
हो ना. पाया.
मला सुरू सर पप्पी दे बाबाला आता, पप्पी दे, पप्पी दे,
हे असं बघ, हे बघ, हे असं पप्पी दे.
पप्पी दे.
चला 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 चला. बघ कोण आला बघ खाली.
पप्पी दे.
ये.
ओ, ए शरू, म्याव कशी करते?
15 दिवस आजारी येतो, 15-16 दिवस आजारी येतो.
आला माहिती का मित्रांनो, घराच्या म्हणजे ना तयारीमध्ये एवढं एवढं म्हणजे बिझी झालो ना माणूस, एवढं बिझी झालो का स्वतःवर बॉडीवर लक्ष द्यायचं विसरून गेलो. तर इतकं बॉडीवर विसरून गेलो ना, कधी लाईफमध्ये एक मंथ, कधीच लाईफमध्ये शपथ देवाची, कधीच एक मंथ सुट्टी नसेल केली. 4-5 सुट्ट्या झाल्या जिमला तरी असं म्हणजे डोकं गरम व्हायचं का जिमला जाऊ जिमला जाऊ. आणि ना पहिल्यांदा एक महिना असा सुट्टी करून एक महिन्याच्या वरती झाला असेल आणि डाईट बंद, सर्व बंद, तर ना कमसे कम 5 ते 6 किलो तर वजन कमी झालंच असेल. बघू शकता तुम्ही हात, हा हात होता ना, हात 14 इंचचा होता माझा बायसेप, पण आता तुम्हाला सांगतो 8 पण इंच नसेल. एवढी हालत खराब झाली. पॅन्ट ना पॅन्ट बेल्ट लावला तरी खाली येते. म्हणजे जेव्हा 2 टाईम मी डाईट खायचो, 3 टाईम डाईट खायचो, ती म्हणजे डाईट तर बंद, एक टाईमच जेवायचो रात्री. दुपारी ते जेवणावर लक्षच नव्हतं, पूर्ण म्हणजे हरूनच गेलतो. तर बोललो नवीन घरी आलो तर नवीन सुरुवात करूया. तर आजपासून आपण आपलं रेग्युलर रुटीन चालू करूया, जिम, सकाळी डाईट. तर आज मी पहिल्यांदा 2 का 3 अंडी खाल्ले. तर हळूहळू स्लो खातो, म्हणजे एकदम परत पहिल्या 5-5 6-6 अंडी 8-8 अंडी खायचो ना, तसं खाऊ नाही शकत आता. बॉडी गरम होईल, परत फोडं येईल, पचणं कमी होईल. तसे थोडं थोडं स्लो स्लो परत वाढूया. आजपासून वर्कआउट चालू करतो. पहिले मी बोललो एक महिना आता मी वर्कआउट 15 दिवस करतो, 15 तारीख आहे आज, सो 15 ते 1 तारखेपर्यंत वर्कआउट करतो. बॉडी परत आपली पहिल्यासारखी बनून जाईल 15 दिवसामध्ये, आपल्याला माहिती आहे टेक्निक. तर एक महिन्यामध्ये 15 दिवसात एवढी जितकी बॉडी तेवढी बनवतो. नंतर 15 दिवसानंतर एसकेला बोललो तुझा वर्कआउट स्टार्ट करतो. मग एसकेचा वर्कआउट स्टार्ट होईल एसकेचा पण 1 तारखेपासून.
माझं फिक्स नाही, तुम्ही लावा आधी.
नाही मी तेच बोललो एसकेला, म्हणजे 15 दिवस माझी बॉडी मी कवर करून घेतो, नंतर माझी बॉडी कवर झालं ना कसं मग टेन्शन नाही. तर एसकेचा करूया. आणि बिचारीला पण जिम लावायची, थोडंसं पोट आलं आहे, तिला बोललो तुला गरज नाही जिमची, पण तरी पण लावूया. फिटनेससाठी जिम असते, फिटनेस म्हणजे आजार बिजार हा.
फिटनेससाठी लावते, म्हणजे कसं ऍडमिट करायला कुठे गेली का मला ना असं अशक्तपणा नको यायला फिटनेस.
पण आम्ही दोघं म्हणजे एसके पण तिच्या अख्ख्या गोष्टीमध्ये हरून गेलेलो. स्वतः रूमचं कामं बिमं भरपूर झालं. आणि रोजचे 20,000 20-20 हजार रुपयाचं सामान जायचं घर बनवायला.
हे ती मांजर बघ कुठे पत्र्यावर.
कुठे? हो, थर्ड फ्लोअरवर आहे, सेकंड फ्लोअरवर.
कसं काय?
कसं काय ते नंतर दाखवतो. आणि काल आम्ही झाडं आणले, तर बघा अख्खी गॅलरी झाडं लावले, एवढे भारी ना, मी एवढे भारी झाडं लावले ना, तर तुम्हाला ना झाडांचा पासून सर्व घरांचे कॉस्ट आणि पूर्ण होम टूर भेटणार. अजून फ्रीज बाकी, TV बाकी, वॉशिंग मशीन बाकी आहे. एकदम नीट झाल्यावर ना अजून बेड बाकी आहे, तुझं काय बाकी आहे?
वॉर्डरोब.
वॉर्डरोब बाकी आहे. ते सर्व झाल्यावर ना तुम्हाला दाखवेल. असं अर्धवट दाखवायला चांगलं वाटणार, पण केलं आहे जे ते आम्ही आमच्या दोघांच्या दमवर केलं आहे. सपोर्ट भेटला, इतक्याच्या घरून पण भेटला, माझ्या घरून पण भेटला. सर्व ठीक आहे, फॅमिलीमध्ये सर्व ठीक आहे. जितकं लांब फॅमिली असून राहिला तेवढं नीट राहतो ना बेस्ट. जवळ असून कसं रोज प्रेम राहतो आणि रोजची व्हॅल्यू नसते, काही गोष्टींची रोजची व्हॅल्यू नसते बघा बघण्यात.
प्रेम राहतो.
लांब असल्यावर त्या गोष्टीची व्हॅल्यू जास्त वाढते. तर तसंच समजा तुम्ही काहीतरी, कोणाला आपल्याला ब्लेम नाही करायचं आहे, जे आहे ते पुढे जाण्यासाठी फॅमिलीच. आज ना उद्या कोण बाहेरचे लोकांना कामाला येणार, फॅमिलीच येणार आहे, आपल्याला पण माहिती आहे. Swaraj उठला, रडायला लागला. ही काय रडायला तुला?
लई इमोशनल होते ती. तर चला, जे आहे ते नवीन सुरू आहे. आता पप्पा येऊन गेले बिचारे, ते तर खुश आहे. मम्मी तर तुम्हाला माहिती आहे, एवढी खुश झाली असेल ना आई. आई शपथ बोलतो, देवाची शपथ घेऊन, आई असते ना एवढी खुश झाली असेल ना. स्वतःच्या दमवर गाडी घेऊन फ्लॅट घेतला तर भरपूर केलं आम्ही. 5 वर्षामध्ये एवढी प्रगती केली, अजून करेल. तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला आणि तुमचं प्रेम आणि तुमचं कमेंट इतक्या मस्त मस्त असतात ना, काय बोलू तुम्हाला. तर हेच आपलं बोलून दोन शब्द बस. आणि जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला आता मी चाललो पहिले सलूनमध्ये. मी केस पण नाही कापले, दाढी पण नाही केली एवढे दिवस. अख्खा अवतार बघा कसा झालाय. तर आता जातो जरा SK सलूनमध्ये, नीट करतो, सेविंग करतो, अगोदर हेअर कट करतो आणि पहिल्यासारखा सँडी बनतो जरासा. कारण का सँडी हरून गेला स्वतः, म्हणजे फॅमिलीमध्ये एवढा बिझी झाला ना, स्वतःच्या बॉडीवर लक्ष देत नाही. पण बॉडीवर लक्ष द्यायचं कारण हे, कधी काही बायचान्स आपला आजार बिजार नको व्हायला आणि फिटनेस पाहिजेच, कारण का आपल्याला बघून चार लोकांनी पण केलं पाहिजे, अशी बॉडी बनवायची आपल्याला. खूप जास्त बोललो ना, सो सॉरी. बोल, काय नाव?
विहंग.
विहान. यूट्यूब चॅनल तुझं पण?
हा.
हा का, मस्त.
सर्च करता.
शॉर्टवर
हा, सर्च करा ना.
सर्व बॅडमिंटन खेळायचो आम्ही पण छोटेपणी, असंच बॅडमिंटन खेळायचो.
हे बघा गाईस, चालू बॅडमिंटन चालू. हॅलो हॅलो.
फॅन भेटलेले बिचारे ह्या वयामध्ये सर्व युट्यूब समजतं. चांगल्या गोष्टी, अशीच प्रगती करेल पोरं ह्या वर्षी.
लाइक एक
आम्ही आलो.
पूरा फेड मार दे एकदम
हा
पूरा ना हो गया
तुझी दाढी कर
चलेगा.
अलग एकदम।
वन नंबर से
ये नहीं,
मग काय बोलतोय तुला बघ.
तो आता नवीन लुक करणार आहे माझ्यावर.
थोड्या दिवसांनी तुमची दाढीची वेणी झाली असती.
नया ही दिख रहा है।
हाँ चल चल चल, एप्रोन डाल लो।
हो बेटा,
चलो.
लगाना है तो
हाँ चल चल चल,
अगं माझं शॅम्पू कधीच हरवलाय,
एकदम मस्त बवाल करो।
हाँ, टेंशन नहीं।
पण
अच्छा ये तो वॉश कर लो, करना तो वॉश कर लो।
हाँ, बाद में कर देता, बाद में कर देता।
कमी कसं.
चले उसका क्या, तो जो उसका हेयर स्टाइल थोड़ा अलग था।
गुड न्यूज देना था, इसलिए लाईव्ह आ गई थोड़ा. आमचे झालेले 150K subscribe complete, 1,50,000.
ओ पार्टी मागो बांगडे
Party तो नहीं देने वाली, एक साथ ही सब देने वाली.
ओके,
थोडं टाली कम
तो बता रहे क्या इनको पार्टी नहीं देगा
नाही,
चलेगा चलेगा.
तेरा.
आम्ही देईन ना, 2-3 दिवस थांबा घराची आणि तर येणार.
हाँ, ऐसा भी पार्टी अभी तक नहीं मिली किसी चीज की.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thanks. आणि बघा 150K झाले म्हणून केस कापून टाकले इकडचे. 200 के होईल ना, 200 के तर पूर्ण कापेल.
टक्कल. चला गाईज, लवकर सबस्क्राईब करा.
चलो मैं जा रहा हूँ बाजू में काम करने. Bye sir, bye guys,
Bye guys. और बोलो वो Last time नहीं, वो लास्ट टाइम क्या बोला था?
bye bye guys. क्या बोला था?
कुछ तो करने के लिए बोला ना.
Like share.
हाँ, लाइक शेयर कमेंट करो।
लाइक और शेयर और सब
हाँ, सब्सक्राइब।
ए, रुक रुक रुक, बोलना बोला ना आगे.
लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करो.
अभी बराबर है।
पहिला
ये अटक गया है।
तर गाईज 150K साठी जे
थोड़ा थोड़ा भी था।
हा
स्ट्रगल होती ना आमची, म्हणजे पहिल्यांदा आमचं एवढं अकाउंट पॉज झालेलं. 149K होते मला वाटतं. किती हो, मार्चमध्ये ना, मार्च एप्रिलमध्ये.
हो ना यार, 148 ना 2000 सबस्क्रायबर वाढायला ना 2 महिन्याच्या वर लागले पहिल्यांदा.
एवढं कधीच नाही आमचे, म्हणजे एक सबस्क्रायबर दिवसाला एक सबस्क्रायबर, तरी आम्ही हार नाही मानली. आमची व्ह्यूज पण थोडेसे लास्ट मंथमध्ये कमी झाले ते 2 महिन्यापासून.
ना नीट व्हिडिओ दिला ना, आपली चूक झाली, पण बिझी होतो.
व्ह्यूज पण थोडेसे कमी. आम्ही टायमिंग चुकीचं टाकलं, पण तरी आमचे पण भरपूर चुका होत्या त्याच्यामध्ये. आम्ही डेली रेसिपी ब्लॉग नव्हते करत, डेली ब्लॉग्स नव्हतं करत, कारण की घराचं शिफ्टिंग हे ते सगळं प्रॉब्लेम चालू होते लाईफमध्ये. पण आता सगळं काही सेटल केलं आहे आम्ही पटापट पटापट, आणि सगळं रुटीन आमचं पहिल्यापासून परत सुरू केलं आहे.
अभी सब लुक तुम्हारा आपका चेंज हो गया।
आणि
एकदम
अच्छा ना.
आता यांचा नवीन लुक आहे, तो पण दाखवते मी तुम्हाला.
अच्छा दिख रहा है अभी।
न्यू लुक न्यू सबस्क्रायबरसाठी ज्यांनी पण
तर काय आता जस्ट हेअरला पण कलर केला आणि एसकेला माहितीच नाही, म्हणजे असं नॉर्मलच केलंय. तर आता आपण एसकेचा रिएक्शन बघूया. Let's go. चलो भाईजान.
मग जसं की तुझ्या स्किनमध्ये ना मॉइश्चर लेवल पण खूप कमी आहे, ऑइल पण नाही, एक्स्ट्रीम ड्राय झाले. आणि तुला मी व्हिडिओ दाखवते जे तू ॲक्ने पण जे आहेत ते ॲक्ने स्कार झालेले आहेत. आणि मला वाटतं दादाच्या लग्नानंतर तर आपण स्किनसाठी काहीच नाही केलं, अजिबात नाही.
केअरच नाही केली बिलकुल नाही.
त्याच्यानंतर घरातली कामं आणि डस्ट आणि कलरिंगच्या कामामुळे ना
चेक करतो आम्ही स्किन किती वाट लावली आहे आणि किती नाही. तर ते लावलीच आहे, म्हणजे खूप व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स मला दिसतात असे झाले पूर्ण स्किनवरती. मध्ये पिंपल्स पण होते.
त्याच्यामध्ये आहे ना ते अजिबातच नाहीये.
अच्छा, हे कोणाचं आहे? माझंच आहे का?
तुझीच स्किन आहे. हो हो, हे बघ ॲक्ने असे झाले तर ते आतून पूर्ण इन्फेक्टेड झालंय.
असं म्हणजे जी म्हाताऱ्या माणसांची असते बघ,
म्हणजे आता आपण ॲक्नेचं पण सेटिंग देऊया हो, आणि डागांसाठी पण करूया.
डाग पडले
पोर्स जे आहेत ते पण कमी होऊन जातात. आणि कंटिन्युअसली जेव्हा तुम्ही मेकअप वगैरे करता ना त्याच्यानंतर पण घरी केअर करायची. म्हणजे आता बिझी होतीस पण इथून पुढे आता केअर कर थोडीशी. म्हणजे हो, हे तुझीच आहे.
आणि ते केस एवढी दिसतात असे स्किनवरच्या, असं वाटतं पायांवरचे एवढे असतात स्किनवर पण.
नाही हे बघ ना, हो हे बघ
अय्या बरं,
ॲक्ने बघ असे झाले ते, म्हणजे छोटा ॲक्ने तरी पण असा झालाय हा इन्फेक्टेड ॲक्ने दिसतंय आतून तुझं.
त्याच्यामुळे ते डाग पडतात ना, डार्क स्पॉट होतात तो.
हो
मी MRI मध्ये होते ना 2 तास, त्यापासून मला अशी भीती वाटते मशीनमध्ये.
म्हणजे हायड्रेशन पण होईल तुला, स्किनमध्ये ऑइल पण प्रॉपरली जाईल, कारण की दोन्हींचं बॅलन्स झालं तरच स्किन ग्लो करणार आहे. आणि थोडंसं खाण्यापिण्यावर पण लक्ष दिलं पाहिजे, थोडंसं चटण्या कमी खाल्ल्या पाहिजेत.
That's it.
ठीक आहे, let's start.
अरे भूत.
सेम झाला हो दोघं.
शॉक झाली काय हा बघून?
भारी वाटतं ते.
हा.
भारी वाटतंय कलर.
चांगलं वाटतंय का नक्की?
सेम दिसतोय का?
बर्थडे दिवशी केला होता बाबूचा तुम्ही केलं तेव्हा बघ ना.
हा.
सेम सेम कलर. आता कॅमेराला बघ ना शूटला.
150K celebration.
150चं सेलिब्रेशन आहे. पण शॉक झाली म्हणजे मी ना किती वर्षानंतर हायलाईट केले, म्हणजे पहिले करायचं खूप पहिले, तर इथं ना सर्व्हिसचं एकदम मस्त हायलाईट पण केलं. आणि ना जिथे गरज आहे ना केसांना काय म्हणजे तसंच करतात, जास्त पैशाचं काय ना, म्हणजे हेअरची कटिंग असेल त्याला काय प्रोटीन द्यायचं असेल तेवढंच म्हणजे पुरती. तर SK सलूनला आलतो आणि आपला हा जो ब्रँच आहे ना हा आपला खडपडच्या सर्कलच्या इकडे पोलीस चौकीच्या पुढेच आहे, म्हणजे गोदरे जिल्हा हा ब्रँच. तर या लवकर एकदा, कॉन्टॅक्ट नंबर टाकेल, नक्कीच तुम्ही विजिट करा. SKचा ट्रीटमेंट चालू आहे, तर नंतर बघायला भेटेल. Let's go. त्यासोबत माझा मित्र पण जय कमी झाला आहे, बिचारा बरं नव्हतं, बघायला पण नाही गेलो, कसं तरी वाटलं, पण ते पण समजून घेतो, त्याला माहिती आहे घरची परिस्थिती. प्रोटीन दोघांनी घेतले, जिम चालू उद्यापासून.
दोघांचे दिवस खराबच चालू.
हा.
दोघांचे दिवस
आता बंद, आता डायरेक्ट परत आज असा दोघांची हालत दिसतात आहे. एक महिन्यात दोघांची रिकव्हरी समजेल तुम्हाला.
फरक दिसेल फरक.
SK काय ट्रीटमेंट केली तुम्ही इकडे SK सलूनमध्ये? चेहरा लय चमकतोय.
खूप मोठी ट्रीटमेंट होती माझी.
म्हणजे आपण गेल्या टायमाला एकदम पहिले केलेले त्या ट्रीटमेंट का आपल्या? अरे पण नाही केलं ना हा बच्चा.
ग्लोईंग स्किनची केली आहे, स्किन ग्लो केले, हायड्रेशन केलं.
ते समजलं मला, तुझ्या स्किनची ना चमक तुला ना माहिती, पण एवढी चमकते ना, फक्त जराची एनर्जी डाऊन आहे तुझी.
पूर्ण गेलेली म्हणजे ना.
लिहून सांगतो मी तुला इथे पाशी बघ, हे बघा चमक बघा. थांब ना, अरे हसू नको ना, थांब ना, आता रागवलेली माहिती मला, हसते आणि.